बौद्ध समाजाचा मोठा विजय. अभिनेता प्रकाश राज बौद्धांच्या बाजूने उभा. आर एस एस मोहन भागवतला दणका. बीजेपीचा किल्ला हललाय. जेणेकरून अभिनेता प्रकाश राज यांनी असं कोणतं वक्तव्य केलं ज्यामुळे सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात धुमाकूळ माजलेला आहे आणि त्यासोबत R S S Mohan Bhagwat व बीजेपीला चांगलाच मोठा दणका फटका बसला आहे. तर सर्वात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, अभिनेता प्रकाश राज हे नाव आपल्या सर्वांनाच माहीत आहे. दबंग असेल किंवा त्यासोबत अनेक असे चित्रपट आहेत ज्यामध्ये सिंघम वगैरे या चित्रपटांमध्ये आपल्या दमदार भूमिकेने त्याने छाप सोडली होती आणि त्याचे असे अनेक चित्रपट आहेत ज्यामधून कुठला ना कुठला सामाजिक संदेश भेटत असतो. परंतु प्रकाश राज हा जो अभिनेता आहे मित्रांनो, तो आंबेडकरवादी आहे, आंबेडकरी विचारांचा आहे, त्याच्या अनेक गोष्टींमधून दिसून येतं. तर त्यांनी असं कोणतं बयान केलं ज्यामुळे सगळ्यात मोठा धक्का जो आर एस एस, त्यानंतर मोहन भागवत आणि त्यानंतर बी जे पीला बसला आहे. तर मित्रांनो, एका वृत्तवाहिनीला मुलाखत देत असतानाच प्रकाश राज यांनी जे आहे त्या ठिकाणी थेट सांगितलं की आर एस एसवरती बॅन घालण्याची जी काय मागणी होत आहे ती अतिशय योग्य आहे. महाराष्ट्रातील बौद्ध समाज, मागासवर्गीय बहुजन समाज हा जे लोक आहेत आर एस एसला बंद करा ही मागणी घालतायत ती अतिशय योग्य आहे. कारण लवकरात लवकर या जातीवादी संघटनेवरती बंदी घालण्यात यावी किंवा हे संघटन बंद करण्यात यावं हे महत्त्वाचं आहे, अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं. आणि त्याबाबत बोलत असताना त्यांनी थेट कुठला कुठली गोष्ट सांगितली असेल तर त्यांनी सांगितलं, त्यांनी त्या ठिकाणी बोलत असताना सर्वात अगोदर उदाहरण दिलं इंडोनेशियाचं. इंडोनेशिया या देशामध्ये जवळपास नव्वद टक्के मुसलमान राहतात आणि त्या ठिकाणी जे आहे फक्त दोन टक्के हिंदू समाज आहे असं सांगितलं जातं. आणि त्याहीपेक्षा मोठी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी इंडोनेशियासारख्या देशामध्ये जे जवळपास अकरा हजारापेक्षा जास्त हिंदू देवी देवतांचे मंदिर आहे, तरी देखील त्या ठिकाणी कुठला दंगा किंवा त्या ठिकाणी कुठला राडा तमाशा असं काही होत नाही किंवा त्या ठिकाणी जातीवाद घडला किंवा जातीवादी घटना घडताना आपल्याला दिसत नाही. तर त्यास कारण फक्त एकच गोष्ट आहे, त्या देशामध्ये आर एस एस सारखं जातीवादी संघटन नाही आहे. त्यामुळे आर एस एसवरती लवकरात लवकर बंदी घाला अशी मागणी किंवा असं बोलणं त्याने त्या ठिकाणी केलं आहे. आणि सध्या सोशल मीडियावरती त्याचा तो व्हिडिओ अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, कारण त्याने त्या ठिकाणी उदाहरणासह सांगितल्यामुळे त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात त्याच्या व्हिडिओवरती कौतुकाचा वर्षाव देखील होताना दिसत आहे. परंतु अभिनेता प्रकाश राज याचे असे अनेक व्हिडिओ किंवा अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामधून तो कट्टर आंबेडकरवादी विचारांचा अभिनेता हे दिसून येतं. त्याने अनेक अशा भूमिका साकारलेल्या आहेत ज्यामधून आपल्याला काही ना काहीतरी शिकायला भेटतं किंवा त्याने अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केलं त्यामधून कुठला ना कुठला सामाजिक संदेश आपल्याला मिळत असतो. त्यामुळे त्याचा तो व्हिडिओ अतिशय मोलाचा व महत्त्वाचा ठरताना दिसत आहे. कारण गेल्या काही दिवसापासून आर एस एसवरती बंदी घालण्यात यावी यासाठी जे आहे बौद्ध समाज अतिशय मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जे आहे मोठं आंदोलन उपोषण देखील बौद्ध समाज, वंचित बहुजन आघाडी यांच्याकडनं करण्यात आलं होतं आणि त्या उपोषणाला, त्या आंदोलनाला जवळपास लाखोच्या संख्येने आंबेडकरवादी लोक आलेले होते. त्यांचं फक्त एकच म्हणणं होतं की आर एस एसवरती बंदी घाला व आर एस एस सारखं जातीवादी संघटन आपल्या देशातून बंद करा, कारण त्यांच्यामुळे दंगा वगैरे अशा अनेक गोष्टी होताना दिसतात. तरी तुमचे याबाबत काय मत आहे खाली कॉमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.